नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता न्यूज घराणेशाही दिग्रस. मित्र, Aarni शहरामध्ये माहेर मंगल कार्यालय माहेर माहेर मंगल कार्यालयामध्ये नवनिर्वाचित खासदार, महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार, चंद्रपूर Aarni मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार प्रतिभाताई धानोरकर तसेच यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ देशमुख यांनी माहेर मंगल कार्यालयामध्ये मतदारांचे आभार प्रदर्शन मानले मानले. त्या ठिकाणी आभार सभा घेण्यात आली आणि त्यावेळेस सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, Aarniचे आपले शरद पवार गटाचे माजी आमदार खाजा बेग, तसेच बाळासाहेब मुनगीनवार गटाचे जिल्हा प्रमुख प्रवीण भाऊ शिंदे, काँग्रेस पार्टीचे शिवाजीराव मोघे, त्यांचे चिरंजीव जितेंद्र उर्फ बाळासाहेब मोघे आणि सर्व पदाधिकारी, काँग्रेसचे राजू गावंडे बुटले, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ता, तसेच बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता, मतदार यांचे चंद्रपूर Aarni मतदारसंघाच्या खासदार, नवनिर्वाचित खासदार प्रतिभाताई धानोरकर सर्वाधिक मताधिक्याने निवडून आल्या. त्यामुळे मतदारांचे त्यांनी जाहीर आभार मानले आणि त्यांचे मी ऋणी आहे मतदारांचे. मला सर्वात जास्त मतात मतदारांच्या मताच्या रूपामध्ये आशीर्वाद दिला, हे मी कसा फेडणार, त्यांचा आशीर्वाद मी कशा रूपाने फेडणार, तर मी त्यांचा आशीर्वाद दिला मतदाराच्या रूपाने तर मी विकासाच्या माध्यमातून मतदारांचे विकासाच्या माध्यमातून आशीर्वादाची फेड करणार. तसेच यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ उत्तमराव देशमुख यांनी सुद्धा सर्व मतदारांचे आभार मानले आणि त्यांनी सुद्धा विकासाच्या माध्यमातून सर्वांचे मी ऋणी आहे आणि सर्वांचे मी फेड करणार विकासाच्या माध्यमातून. मला जे मतदाराच्या रूपात आशीर्वाद दिला आणि भरभराट मत भरगच्च मताने माझा विजयी केला. आणि पहा, मंगरुळपीर तालुक्यात मागं गारपीट झाली, संजय भाऊ देशमुख धुऱ्यावर गेले त्या शेतकऱ्यांच्या. निरोप येता फोन आल्याबरोबर धानोरकर ताई हा दोन्ही खासदार तडफदार आहेत, शेतकऱ्याच्या हिताचे आहेत आणि शेतकरी शेतमजूर कष्टकऱ्यांच्या हिताचे आहेत. त्या लोकविकास आघाडीचे लोकविकास विकास आघाडीचे दोन्ही खासदारांनी जे आभार मानले मतदारांचे, पहा मित्र, भरगच्च पब्लिक आपल्याला दिसत आहे त्या ठिकाणी. आणि दोन्ही खासदार यांच्या मतदारांच्या आशीर्वादाने जास्तीत जास्त मताने निवडून आले तरी त्यांनी त्यांचे ऋणी आहो असे आभार मानले आणि विकासाच्या माध्यमातून मतदारसंघाचा, चंद्रपूर आर्णी मतदारसंघाचा तसेच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा जेवढा आम्हाला विकास करता येईल तेवढा आम्ही शेतकऱ्याची बाजू संसदमध्ये मांडू आणि जनतेचा, बेरोजगारांचा, सुशिक्षित बेरोजगारांचा, बेकारांचा, सगळ्यांचा आम्ही त्या ठिकाणी संसदमध्ये आवाज बुलंद करू असे त्यांनी भाषणातून मत व्यक्त केले. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस.